नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बड्या नेत्याचा शिंदे गटात झाला प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत आज बॉलिवूड अभिनेता गोविंदा आहुजा याचा पक्षप्रवेश झाला आहे. गोविंदा शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार अशी गेल्या काही दिवसापासून चर्चा होती. अखेर या चर्चा खऱ्या ठरल्या आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत eknath shinde यांनी अभिनेता गोविंदा यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पाडला. मुंबईच्या नरिमन पॉइंट येथे शिवसेना बाळासाहेब भवन या कार्यालयात गोविंदा यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री eknath shinde यांनी गोविंदाचं स्वागत केलं. त्यावेळी गोविंदाने आपली भूमिका मांडली. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज eknath shinde यांना धन्यवाद देतो. मी सर्वांना शुभेच्छा देतो. मी आज या पक्षात प्रवेश करतोय. मी राजकारणातून बाहेर पडल्यानंतर असं वाटलं नव्हतं की मी पुन्हा राजकारणात येईन, पण 14 वर्षाच्या राजकीय वनवासानंतर मी जेथे आहे त्याच पक्षात eknath shinde यांच्या कृपेने पुन्हा या पक्षात आलोय. मी सर्वांचे आभार मानतो. मी राजकारणापासून लांब जात होतो. मी धन्यवाद देतो, पण आपल्याकडून मला मिळालेली ही जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन. मी सेवा प्रदान करेन. मी कला आणि संस्कृतीसाठी काम करेन. महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे, असंही गोविंदा पुढे बोलताना म्हणाला. फिल्म सिटी मॉडर्नच आहे. मुंबई आधीपेक्षा जास्त सुंदर दिसते. विकास दिसतोय. eknath shinde आल्यापासून मुंबईत विकास दिसतोय. रस्ते असो, सौंदर्यीकरण असो, याला सुरुवात झाली आहे. माझ्यावर बाळासाहेब ठाकरे यांची कृपा राहील, असंही गोविंदा पुढे बोलताना म्हणाला. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.